नेरळ येथील सत्तावीस रोजीचे रस्ता रोको आंदोलन तूर्तास स्थगित. आदिवासी वाड्यांच्या रस्ता प्रश्नी वन अधिकारी खेडेकर यांची यशस्वी मध्यस्थी. नेरळ माथेरान पट्टी परिसरात एकूण बारा आदिवासी वाडीत मधील आदिवासी ठाकूर समाज बांधव पिढ्यानपिढ्या राहत आहेत. आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष सुवर्ण महोत्सव साजरा करीत असताना आदिवासी वाड्यांना अजूनही रस्ता नाहीये. रस्ता मंजूर व्हावा म्हणून दिनांक सत्तावीस जुलै रोजी जुमापट्टी माथेरान नेरळ येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचं पत्र आदिवासी संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला दिलं होतं. मात्र यावर वनपरिक्षेत्र पश्चिम कर्जतचे अधिकारी समीर खेडेकर यांनी यावर यशस्वी तोडगा काढलेला आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी वनपरिक्षेत्र कार्यालयात एक बैठक पार पडली. या बैठकीस वनपरिक्षेत्राचे अधिकारी समीर खेडेकर, भाऊसाहेब जितेंद्र चव्हाण, आदिवासी संघटनेचे नेते जिल्हाध्यक्ष मालू निरगुडे तसेच जैतू पारधी यांच्यासह आदिवासी बांधव, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, ग्रामसेवक यांच्यात बैठक पार पडली. यामध्ये यशस्वी तोडगा काढण्यात आला आहे. त्यामुळे सत्तावीस जुलै रोजी माथेरान जुमापट्टी परिसरात होणारा रस्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे.
मी मालू निरगुडे, रायगड जिल्हा आदिवासी समाज संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमच्या आदिवासी पट्ट्यात रस्त्याची कुठलीही व्यवस्था नाही आणि रस्ता नसल्यामुळे आज परत आमच्या आदिवासी समाजाचे अनेक व्यक्ती हे पुरात वाहून, साप दंश होऊन अशी अनेक लोक दगावलेले आहेत. आणि आत्ताच ह्या गेल्या आठवड्यात आमच्या आदिवासी समाजाची एक महिला सर्पदंश होऊन मृत्युमुखी पडली आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोकोचा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला होता. परंतु कर्जत येथील वनपत्र वनक्षेत्र अधिकारी समीर खेडकर साहेब यांच्याशी चर्चा करून साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्याची भूमिका आम्हाला सांगितलेली आहे, किंबहुना सहकार्य केलेलं आहे. गेल्या दोन दिवसात वन विभागाचे सर्व कर्मचारी अधिकारी यांनी सदरच्या रस्त्याचं लेआउट सर्वे केलेला आहे आणि ते काम आता चांगल्या पद्धतीने मार्गी लागण्याच्या मार्गावर आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याच्या प्रतीक्षेत होतो आणि तो रस्ता आज आमच्या पूर्णत्वास नक्कीच होईल अशी आशा आम्हाला वनक्षेत्र परिक्षेत्र अधिकारी खेडकर साहेब यांनी आम्हाला ती आशा दिलेली आहे आणि निश्चितच तो लवकरात लवकर होईल. आणि जर राहिला विषय बांधकाम विभागाचा, बांधकाम विभागाने विभागाने जर आम्हाला नऊ ऑगस्ट पर्यंत जर ह्या कामाची वर्क ऑर्डर दिली नाही तर नऊ ऑगस्ट रोजी आमचा आदिवासी जागतिक दिन असतो, त्या जागतिक दिनाच्या निमित्ताने प्रांत अधिकार्यालयावर एक धडक मोर्चा काढण्यात येईल असं ह्या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.